आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खोल समुद्रात जात मासेमारी करणं, अनेकदा वादळाशी सामना करणं, मच्छीमारांसमोरच्या या समस्या कमी नसतात. अशावेळी एकच आधार असतो तो म्हणजे नौकेचा. त्यासाठी हव्या असतात अवाढव्य आणि मजबूत नौका. या नौका कशा बनवल्या जातात हेच आज आपण पाहणार आहोत. थेट जाऊयात नौकेंच्या कारखान्यात.
आता आपण आहोत देवगड बंदर येथे. देवगड या बंदराच्या ठिकाणी ट्रॉलर कसं बनवले जातात त्याविषयी आपण येथील कारागीर आहेत किंवा येथील मालक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
कामगार 20-25 कामगार आहेत. पवन फायबर ग्लास ही कंपनी आहे आणि लाकूड काम आम्ही बाबूळच वापरतो. 2 ट्रॉलरचं काम चालू आहे, एका ट्रॉलरचं काम पुरवत आलेलं आहे आणि मटेरियल काय आम्ही ते बाबूळचंच पूर्ण वापरतो आणि फिनिशिंग पण चांगली आहे. आणि 48 फूट, 50 फूट, 70 फूट, 72 फुटाच्या लांबीच्या बोटी बांधतो आम्ही. उंची 8 फूट, 11 फूट असं आहे काम चालू. इकडे पाण्याची टाकी बसवली जाते, इकडे डिझेलची टाकी आहे आतमध्ये. एक बोट तयार होण्यासाठी 2 महिने लागतात. 48 फूट.
आता ह्याला तयार होण्यासाठी किती दिवस लागले?
त्याला 1.5 महिना झाला, 1.5 महिन्याच्या आतच तयार होतो.
हां,
मटेरियल जर रेडी असलं ना तर फास्ट काम होतं आणि पेमेंट जर फास्ट असलं तर पटापट काम होतं.
तर हे आता ट्रॉलर कुठून कुठून येतात बाबा, मागणी कुठून कुठून असते?
ते अलिबाग, रत्नागिरी, श्रीवर्धन असं भरपूर ठिकाणी लांब लांबून येतात.
तर देवगडचे पण असतात.
देवगड.
तर आता जवळपास अंतिम टप्प्यात कुठच्या ट्रॉलरचं काम आलं आहे?
आता ते 47 फूट हे 44 48 फुटीचं आहे ना, तिचं अंतिम टप्प्यात काम चालू झालं आहे पुरा.
हां, त्याची आता फक्त केबिनच राहिली आहे.
हां, कॅबिनच आहे, ते पण कॅबिनचं काम चालू आहे, आता पुरवत आलेलं आहे त्याचं.
हां, आणि हे आता कामगार कुठून कुठून येतात?
हे कामगार आम्ही इकडेच आहे, कोकणातलेच आहेत, बाहेरचे पण आहेत,
हां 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 हां. टोटल किती कामगार आहेत?
25 एक आहेत.
तर आता आपण जाणून घेतलं की देवगड बंदर येथे कशा प्रकारे जे आहे ते ट्रॉलर निर्मितीचं काम सुरू असतं. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.